अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण भरपूर प्रकारचे अपडेट दिलेले आहेत, पण आता ही महत्त्वाची अपडेट आहे की जर तुम्ही ग्राउंडला जात असाल तर तुमच्याकडे कागदपत्र कोणती कोणती असायला हवी आहेत. मी समोर पूर्ण लिस्ट दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तीच लिस्ट मी तुम्हाला फक्त थोडक्यात वाचून दाखवतो. ती मी दुसऱ्या माझ्या मोबाईलमध्ये आहे, ती ठेवलेली आहे आणि अ, ती लिस्ट पण मी समोर तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये महत्त्वाचे काय आहे की तुमचा आवेदन अर्ज, ज्या तुम्ही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म महत्त्वाचा आहे. सोबत तुमचा आधार कार्ड अ, असणं गरजेचं आहे. सोबत तुमच्या जातीचं, तुम्ही कोणी का- जर कास्टचं जर कोण आरक्षण घेत असेल तर ते कास्टचं आरक्षण त्याचं सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्हाला नॉन क्रिमिनल लागत असेल तर नॉन क्रिमिनल महत्त्वाचं आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त किंवा होमगार्ड याच्यामुळे तुम्ही जर मोडत असाल तर त्या टेक प्रकारचं तुमच्याकडं सर्टिफिकेट असणं खूप गरजेचं आहे. त्यातल्या त्यात अ, माजी सैनिकच्या मुला नाही, माजी सैनिकावर अवलंबून असलेले जे मुला मुलगा, मुलगी किंवा पत्नी असे कोण उमेदवार असेल तर त्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पोलीस पाल्य जर कोणी घेतलेलं असेल तर पोलीस पाल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आ- असणं गरजेचं आहे. जर कोणी अनाथ म्हणून जरी तुमचं फॉर्म भरलेला असेल तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. सोबत जर कोणी एन सी सी ला एस केलं असेल तर त्याच्याकडं सी सर्टिफिकेट असलेलं ते एन सीचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी आवश्यक आहे. सोबत तुम्ही जर ड्रा ड्रायव्हरला फॉर्म भरलेला असेल तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्सचे सुद्धा अ, त- जे सर्टिफिकेट म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्सची झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असणार आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेटची तुम्हाला त्या ठिकाणी गरज असणार आहे आणि एक हमीपत्र. त्या ठिकाणी सर्व गोष्टी तुमच्याकडे जर असतील तर या गोष्टीच्या तुम्ही काय करायचं आहे की झेरॉक्स काढून घ्यायचे आहेत आणि झेरॉक्सच्या साधारणतः दोन बंच तयार करायचे आहेत आणि प्रत्येक झेरॉक्स एकतर सेल्फ अटेस्टेड करायची आहे किंवा अ, जवळचे तुम्हाला जे कोणी ट्रू कॉपी म्हणजे सत्यप्रत करून करू कोण देत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सत्यप्रत तुमच्या शाळे कॉलेजमध्ये या जवळचे नगरसेवक वगैरे कोण असतील ते सत्यप्रत करून देत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची ट्रू कॉपी करून घ्यायची आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण documents तुमचे कोणत्या प्रकारची जर तुम्ही यस केलं असेल आणि त्या ठिकाणी जर अवेलेबल नसतील तर अशा वेळेस मात्र तुम्हाला अ, कागदामधून अ, तुमची उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते. त्याच्यामुळे कुणी कुठल्याही प्रकारचे बोगस कागदपत्रे किंवा एखादं कागदपत्र राहिले सर ह्याच्यावर काय होऊ शकतं का असले प्रश्न विचारू नका, कारण की कागदपत्र तुमच्याकडे फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आतले असणं गरजेचं आहे आणि तेच कागदपत्र तुमच्याकडे जर नसतील तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडे आत्ता सुद्धा वेळ आहे मित्रांनो, जेवढे तुमच्याकडे कागदपत्र असेल त्याचा बंच करायला सुरुवात करा आणि प्रत्येकीचे दोन सेट तुम्ही तयार करून ठेवा.
अ, ज्या ठिकाणी समजा तुम्ही एस आर पी एफला फॉर्म भरलेला असेल, ड्रायव्हरला भरलेला असेल, कारागृहाला भरलेला असेल, जनरलला भरला असेल किंवा बँड्समॅनला भरला असेल, प्रत्येकाचे तुम्हाला त्या त्या ठिकाणी गेले एक एक सेट तुम्हाला जमा करणं गरजेचं आहे. तर मी तर म्हणतो, तुम्ही जर चार फॉर्म भरले असेल तर एक सेट, चार प्लस एक असे पाच सेट तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे एक जवळ एक राहील आणि त्या ठिकाणी एक जमा करण्यासाठी सुद्धा एक तुमच्याकडे सेट असणार आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि ज्यांनी कोणी अ, पोलीस भरतीला तुमचे मित्रमंडळी किंवा नातेवाईक कोणी भरलेलं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि अ, तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा पोलीस भरतीबद्दलची संपूर्ण अपडेट भेटत जाईल. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. जय हिंद.